नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. शुभप्रभात. ॲज युजल आपला दिवस जो आहे भाग 6 कडे वळतोय विद्यार्थ्यांनो. आपण 1000 प्रश्नांच्या सिरीजला सुरुवात करतोय. थोडासा वेळ झाला पण सुरुवात करूया विद्यार्थ्यांनो. चला, पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती येतोय विद्यार्थ्यांनो. सर्वांनी आपली उपस्थिती दिसू द्यायची आहे. चला बरं पटकन. गुड मॉर्निंग, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा. माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर प्रश्नांची उत्तरं द्यायला सुरुवात करा. बघा, पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती विद्यार्थ्यांनो, पटकन. जरा उशीर झाला विद्यार्थ्यांनो, जरा थोडंसं काल आपल्या स्टुडिओमध्ये थोडं पाण्याची अडचण आली होती, पाणी आलेलं होतं पावसामुळे अचानक. तर आपण मोजके, तुम्हाला जास्त वेळ घेणार नाही, आपल्याला छानशी एक उजळणी कव्हर करायची आहे. सर्वांना प्रश्न व्यवस्थित दिसताय का? प्रफुल्लित पद्धतीने आपली उपस्थिती दिसू द्या. पहिला प्रश्न येतोय, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या नॅशनल सिक्युरिटी ॲडव्हायझरच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? मोजून एक 15-16 फॅक्ट्स आणि काही महत्वाची उजळणी तुमच्या कानावरती घालायची आहे, म्हणून हे आपण वर्किंग डेच्या सुट्टीच्या दिवशी सुद्धा आपण. शरद गुड मॉर्निंग, तुमचंही स्वागत. चला उत्तर द्या. Yes, perfect. Technical टीमचे हेडच आपल्या सोबत आहे, त्यामुळे काही टेन्शन नाहीये. तर नीट लक्षात घ्या, आलोक जोशी. मी परत एकदा सांगतोय, आपण हा जो काही डेटा घेतोय हा मे 2026चा 25चा घेतोय. याच्या आधी आपलं मंथन बऱ्यापैकी आपण कव्हर केलेलं आहे विद्यार्थ्यांना याच्या आधी. बरं, गुड मॉर्निंग, सगळ्यांचं स्वागत आहे. विद्या, तुमचंही स्वागत. तर बघा, प्रधानमंत्री कार्यालयाशी संलग्न ज्या काही संस्था आहे, जसं आपण इथं उल्लेख करतोय, तर याच्या संदर्भात बरेचसे प्रश्न आलेले आहेत, तर ती काळजी आपल्याला घ्यायची आहे. बघा, पुढचा प्रश्न राज्य पातळीचा पण आपल्याला कव्हर करायचा आहे. राज्य पातळीचा पण आपल्याला कव्हर करायचा आहे, तर निश्चितच त्याचा उल्लेख करायचा आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला बघायचं आहे. देवेन भारती यांची मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी नियुक्ती झालेली आहे, तर ते कोणत्या बॅचचे IPS अधिकारी विद्यार्थ्यांनो, ते तुम्हाला ओळखायचं आहे. नीट लक्षात घ्या, प्रत्येकाने उत्तर द्या, सगळ्यांची उत्तरं ॲक्युरेट येऊ द्या, आपली ॲक्युरसी मेंटेन करा. मला तुमच्या कमेंट, सर्वांनी आपली उपस्थिती दिसू द्यायची विद्यार्थ्यांनो. चला बरं पटकन.
पटापट पटापट आपली विद्या दिसताय, तुझ्या कमेंट मला दिसत आहेत. चला, तर हे 1994च्या बॅचचे IPS अधिकारी आहे. कधी कधी उलटे सुलटे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तुमच्या कानावरती एक महत्वाची माहिती तुमच्या कानावरती घालायची आहे, तर तो भाग मी एका व्यवस्थितपणे मार्गी करतोय विद्यार्थ्यांनो. चला पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील अमलसाडी चिकूला, अमलसाडी चिकू GI tag पण आपल्याला महत्वाचे विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. अमलसाडी चिकूला काय म्हटलेलं आहे? Geographical indication, geographical indication GI tag. आणि याचं तुम्ही ऐकलं असेल, विपो नावाची जी संस्था आहे, world intellectual property राईट्सची जी आहे, त्याचा पण भाग ओळखता आला पाहिजे विद्यार्थ्यांनो. गोवा, गुजरात, राजस्थान, त्रिपुरा. प्रश्न दिसताय का रे सर्वांना? प्रश्न जरा बॅकग्राऊंड तुमचं राखाडी कलरचं आहे, दिसताय का सर्वांना व्यवस्थित? पुढे बघा, गोवा, गुजरात, राजस्थान, त्रिपुरा. येस, परफेक्ट दिसताय ना? त्याचं उत्तर नीट लक्षात घ्या. गुजरात हे तुमचं अमल साडी, बरोबर. काही ठिकाणी मुद्दामून ट्विस्टेड ऑप्शन असतात, तर ते समजून आणि जाणून घेण्याचा प्रयत्न करत चला. आता तुमच्यापैकी किती जण सांगू शकतात 2025चा, नीट लक्षात घ्या, 2025चा आंतरराष्ट्रीय बुरस पुरस्कार एका कर्नाटकच्या लेखिकेला देण्यात आलेला आहे, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार. तर त्या पुस्तकाचं आणि त्या लेखिकेचं नाव मला सांगायचं विद्यार्थ्यांनो. आपण उजळणी चांगल्या प्रकारे कव्हर करतो विद्यार्थ्यांनो, तर तुमची उपस्थिती दिसू द्या. काही महत्वाचे पॉलिटीचे प्रश्न मी तुमच्यासमोर आणणार आहे. हवं तर त्याचा बानू मुश्ताक, अगदी बरोबर, लिटल हॅम बानू मुश्ताक अगदी उत्तर परफेक्ट येत आहे. इम्रान परफेक्ट उत्तर देतोय. तर मी बाकीचेही पण प्रश्न तुमच्यासमोर आणतोय विद्यार्थ्यांनो, त्याच्याबद्दल टेन्शन घेऊ नका. तर चला, प्रश्न व्यवस्थित दिसताय ना रे? ओके, पुढे बघा, satellite bus as a service हा उपक्रम कोणी सुरू केलेला आहे? नीट बघा विद्यार्थ्यांनो, पुढचा प्रश्न, SBAS, DRDO, ISRO, NITI Aayog आणि इनस्पेस. इनस्पेस नावाचे एक प्रायव्हेट ऑर्गनायझेशन आहे. हार्ट लॅम्प, अगदी बरोबर, परफेक्ट, don't worry.
बघा, satellite bus as a service, तर हा कोणी सुरू करताय विद्यार्थ्यांनो? इनस्पेस नावाचे एक प्रायव्हेट ऑर्गनायझेशन आहे. आलं लक्षात? चला पुढे जाऊया. जरा थोडे प्रश्न आहे ना विद्यार्थ्यांनो, फॉन्ट मिस आउट झालेला I think. हा दिसतंय का एखादे फॉन्ट आहे ना? Yes yes, perfect Reshma, perfect perfect, अगदी बरोबर करताय तुम्ही. उत्तरं बऱ्याच जणांचे परफेक्ट येत आहे. अशीच अचूकता मेंटेन करा. आणि पुढचे पण नमस्ते नमस्ते रेश्मा, गुड मॉर्निंग, सगळ्यांचं स्वागत आहे. दुसऱ्या एशियन योगासन स्पोर्ट चॅम्पियनशिपमध्ये 21 जून आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, बरोबर? 21 जून हा काय तुमचा <clears throat> जागतिक योग दिवस आहे. त्याची थीम आणि बाकीचे घटक तुम्हाला सगळ्यांना नीट माहिती असायला पाहिजे बरं का विद्यार्थ्यांनो. तर त्याचा बारकावा नीट पकडा. 82, 83, 84, 85. मी पुढचे पण प्रश्न जरा फॅक्च्युअल गोष्टी आहे या, कदाचित विचारल्या जाण्याची शक्यता वेगळी असते. नंबर जरी नाही विचारलं तर असं विचारलं जाऊ शकतं, दुसरा एशियन योगासन स्पोर्ट चॅम्पियनशिप कोणत्या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आला किंवा त्याचा यजमान देश कोणता, असा मात्र प्रश्न विचारला जाऊ शकतो तुमच्या चालू घडामोडीमध्ये. आलं लक्षात? तर ती एक उजळणी आपल्याला तुमच्या समोर मांडणं गरजेचं आहे. पुढं ऑपरेशन कगार, नीट बघा आता. सिंधू, सिंदूर, कन्फ्युजन, आणि आपण बऱ्यापैकी मिलिटरी एक्सरसाइज याच्या आधी पण कव्हर केलेलं आहे मित्रांनो, बरोबर आहे का नाही? याच्या आधी आपण मिलिटरी एक्सरसाइज परिपूर्ण पद्धतीने कव्हर केलेलं आहे. वैष्णव मॅडम, अभ्यासाची गती तुमची परफेक्ट असेल निश्चितच स्वरूपामध्ये. ऑपरेशन कगार कशाशी संबंधित आहे नीट लक्षात घ्या. सर्व तिन्ही ठिकाणी तुमच्या सीमावर्ती भागामध्ये पर्यावरणीय पावलं, पर्यावरणीय स्वच्छता, ओडिसा, तेलंगणा आणि याचं वन संपदा कशी व्यवस्थित राहील या संदर्भात पावलं उचलण्यात आलेले आहे. पुढे हे बघा, कोणत्या ठिकाणी दुसऱ्या एशियन योगासन स्पोर्ट्स चॅम्पियनशिप कोणत्या ठिकाणी, मी ज्याचा उल्लेख केलेला आहे तोच भाग तुमच्या समोर आलेला आहे विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या. येतोय का आवाज तुम्हाला? ती व्हाइब्स क्लिअर झाली का तुमची? आवाज येण्यापेक्षा मी काय म्हणतो, ती व्हाइब्स आली का? मी जसं तुम्हाला म्हटलंय की तो भाग विचारला जाऊ शकतो. मुंबई, भोपाळ, नवी दिल्ली, चेन्नई. पुढचा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती, तर सगळ्यांनी अचूक उत्तर देत चला. प्रश्न क्रमांक I think number नाही आता इथं. पॉलिटीचे प्रश्न त्याच पातळीचे विद्यार्थ्यांनो, निश्चित स्वरूपात उत्तर द्या. Yes Vaishnavi madam, it's a Navi Delhi. Inauguration करणाऱ्या मंडळांचं नाव येतात बरं का, मंडळी मंडळी मंडळ नाही. पुढे युथ नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिप 2025 मध्ये महिला श्रेणीमध्ये, नीट लक्षात घ्या, भरपूर बारकाव्याने प्रश्न आपण बनवलेले, तर त्याचं उत्तर नीट देत चला, क्लिअर करत चला.
Youth national boxing championship. चला, महिला श्रेणीमध्ये पहिला क्रमांक कोणी पटकावलेला आहे? हरियाणा, केरळ, तमिळनाडू, आसाम. प्रत्येकाने उत्तर. निकिता नाही, प्रॉपर नेटवर्क कुठल्याही पण प्रकारची अडचण येत नाही, प्रॉपर आवाज येतोय, हे इंटरनेट पॅकेट्स पण ओके. बाकीच्यांना काय अडचण येते का रे? स्क्रीन ब्लर होते असं I think. Okay Reshma, काय हरकत नाहीये. बघा, तर हरियाणा हे तुमचं अचूक उत्तर आहे. सगळ्यांनाच स्क्रीन ब्लर दिसतंय का? अरे स्क्रीन व्यवस्थित दिसतंय का सगळ्यांना? पुढे रिफ्रेश करा, रिजॉईन करा, असं करा. युथ नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिप मध्ये जवळपास सुवर्णपदक 6. हा प्रश्न तसा येण्याची शक्यता कमी आहे. हा पुढचा प्रश्न बघा, पुढचा प्रश्न बघा दिसतंय. भारतीय वायुसेनेचे उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती झाली किंवा निवड झालेली आहे? नर्मदेश्वर तिवारी, राजेश अग्रवाल, अजय कुमार, रितेश कपूर. चला उत्तर घेऊया विद्यार्थ्यांनो, चांगली अचूकता मेंटेन करूया. चार्जर. चला उत्तर द्या पुढच्या प्रश्नाचं. याचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो, नीट लक्षात घ्या, नर्मदेश्वर तिवारी. मिलिटरी एक्सरसाइज, बाकीचे घटक नीट लक्षात ठेवा. क्लिअर आहे? नर्मदेश्वर तिवारी, कळालं? आणि मी परत एकदा सांगतो, संसदेमध्ये कोणकोणते बिल मांडण्यात आलेले आहे त्या पद्धतीने तुम्हाला नीट लक्षात ठेवायचे आहे. संसदेमध्ये कोणकोणते बिल, म्हणून मी पॉलिटीचे काही महत्वाचे थोडे या पद्धतीने पण आणलेले आहे. हे बघा, भारतीय फुटबॉल संघ कोणत्या देशाविरुद्ध आंतरराष्ट्रीय मैत्री सामना खेळणार आहे? त्याचं उत्तर नीट लक्षात घ्या, थायलंड, मैत्रीपूर्व. पुढच्या गोष्टींचा किंवा भारताचं जे पाऊल आहे जिओपॉलिटिक्स दृष्ट्या भारत एक एक पाऊल पुढं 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 साकारतोय, तर नीट लक्षात घ्या, थायलंड. आलं लक्षात? काही प्रश्न आहे ना विद्यार्थ्यांनो? 2 मिनिटं.
हा, काही काही ठिकाणी ना फॉन्ट मिस आउट झालेला आहे विद्यार्थ्यांनो, त्यामुळे काही प्रश्न महत्वाचे होते त्याचे तुम्हाला मुद्दे सांगायचे होते. ठीक आहे, पण आता सध्या फॅक्ट आपण पुढे पुढे घेऊया. ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंद गुणतालिकेत कितव्या स्थानावरती आहे? अशा प्रकारचे प्रश्न करू नका, टेन्शन, रँकिंगचे प्रश्न येत नाही. मात्र ग्रँड पास, हे बघा, हे जरा प्रश्न आहे ना थोडेसे, एकच मिनिट, थोडा फॉन्ट, हा हा नाही, हा फॉन्ट आहे ना विद्यार्थ्यांना, जरा तुम्हाला डिस्कशन करायचं होतं मला तुमच्यासोबत, जरा फॉन्ट आहे ना हा मिस आउट झालेला आहे. ठीक आहे, फॉन्ट जरा मिस आउट झालेला आहे लीना. बाकीचा घटक आपण निश्चितच, मला तुम्हाला एक 7-8 प्रश्न आणलेले होते मी, आलं लक्षात? पॉलिटीच्या 7-8 प्रश्नांचा जो स्वरूप आहे की आपल्या ज्या काही याच्या आहे परीक्षा आहे त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपल्याला कव्हर करणं. हे बघा, पूर्ण फॉन्ट आहे ना जरा मिस आउट झालेला आहे. मी हवं तर पुढच्या लेक्चरला मी त्याचा भाग डिस्कस करेल. आलं लक्षात? थोडंसं ते हेच होत आहे, डोंट वरी, आपण बाकीचं डिस्कशन पुढच्या भागात घेऊया वाटलंस. चला, तुमच्या काही डाऊट्स असतील एक्झाम प्रिपरेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने? येस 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 वैष्णवी, तो मी प्रयत्न करेलच, डोंट वरी. जर तुमचे काही डाऊट्स असतील किंवा डिस्कशनच्या संदर्भात काही प्रिपरेशनला असं वाटतं की सरळ सेवेला नेमकं सर आता ह्या ह्या स्टेजला आता ही आमची परीक्षा अशी आहे किंवा शेवटच्या टप्प्यात काय करावं, प्रिपरेशनला गती कशी ठेवावी, 2-3 मिनिटं आपण त्याच्यावरती बोलूया आणि त्यानंतर थांबूया, कारण की मला ते 7-8 प्रश्न तसे डिस्कस करायचे होते बारकाव्याने. येऊ द्या तुमचे प्रश्न, रिव्हिजनला इझी जाईल. बरं वैष्णवी, मी प्रयत्न करतो, कारण की भरपूर आपलं याचा पण आहे, काल बघितलं. बोला बोला बोला, तुमचे उत्तर येऊ द्या. आपले लीना, माधुरी, जे जे विद्यार्थी आता ऑनलाईन स्वरूपात आहे सगळ्यांनी आपले प्रश्न पुटअप करा. आणि मी परत एकदा सांगतो, काही वाटलं जीकेच्या संदर्भात आणि जीएसच्या संदर्भात जर डाऊट येत असतील तर 8669 1265 57. आता डायरेक्ट लिहित नाही बसत, कारण की भरपूर जण मग त्याच्यावरती, जे जे विद्यार्थी अगदी याने आहेत, कान देऊन ऐकत असतात, कान सूर असतात, तर त्यांनी मला मेसेज करा काही वाटलं की सर ह्या ह्या घटकाच्या संदर्भात गव्हर्नर जनरल आहे, हे त्याच्या संदर्भात मला डाऊट आहे, तर तुम्ही विचारू शकतात 8669 1265 57 यावरती. बरं, आता त्याचा फॉन्ट आहे ना इम्रान, जरा थोडंसं मिस आउट होतोय तो, नीट लक्षात घ्या. मी त्याच्या पुढच्या वेळेस टाकतो. गुड मॉर्निंग, सगळ्यांचं स्वागत आहे. आलं लक्षात? श्वेता, मी कलमची रिव्हिजन आहे ना उद्या तर मला थोडंसं वेळ लागेल, परवा घेईल मी तुमची कलमची रिव्हिजन, ठीक आहे.
ठीक आहे, सो don't वरी, आपण एक एक टप्पा कव्हर करूया. माझ्या माहितीनुसार तुमच्या शंकांचं बरं इम्रान, उद्या घेऊया आपण ऑपरेशन आणि बाकीच्या घटक घेऊया. जरा फॉन्ट मिस आउट झालेले आहे त्यामुळे जरा कम्फर्टेबल नाही वाटत. तर आता घेतोय रजा, काळजी घ्या, अभ्यास करा.